कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी सोळा नोव्हेंबर अखेर कोपरगाव तहसील कार्यालयात अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेत नगरसेवक पदासाठी तब्बल एकशे बारा अर्ज तर नगराध्यक्ष पदासाठी चार असे एकूण एकशे सोळा अर्ज दाखल झाले असल्याची माहिती तसेच काही महत्वाच्या सूचना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेश सावंत यांनी प्रसार माध्यमांना दिल्यात कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा आजच्या दिवशी रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकूण एकशे सोळा नामनिर्देशनपत्र सर्व प्रभाग आणि नगराध्यक्ष यांच्यासाठीचे मिळून आलेले आहेत यामध्ये चार नामनिर्देशनपत्र जे आहेत ते नगराध्यक्षपदासाठीच्या उमेदवारांचे आलेले आहेत आणि एकशे बारा नामनिर्देशनपत्र हे सर्व प्रभागामधील जागांसाठीचे उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र आलेले आहेत यामध्ये सर्व नामनिर्देशन पत्राची पत्रा छाननी जी आहे ती अठरा तारखेला सकाळी अकरा वाजता प्रभागनिहाय याच ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात होणार आहे आणि उद्या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे जे उमेदवार त्यांचे सूचक राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आहेत त्यांना आमच्याकडून निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाच्या वतीनं आव्हान राहील की ज्यांना दा नामनिर्देशनपत्र दाखल करायचे आहेत त्यांनी स्वतः किंवा त्यांच्या सूचकामार्फत उद्या दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते तीन या वेळेतच दाखल करावेत दुपारी तीन नंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही उमेदवाराचा कोणताही कागद किंवा नामनिर्देशनपत्र स्वीकारलं जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि जे उमेदवार किंवा दुपारी तीनच्या पूर्वी इथं असतील त्यांनी फक्त प्रिमायसिसमध्ये आले किंवा कॅम्पसच्यामध्ये आले म्हणून आमचं नामनिर्देशन नाम पत्र घ्या अशा पद्धतीनं कोणतीही सभा ऐकली जाणार नाही ज्यांना नामनिर्देशनपत्र दाखल करायचं आहे त्यांनी तीन पूर्वी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या हातामध्ये नामनिर्देशन पत्र सुपूर्द करणं आवश्यक आहे पूर्णपणे भरलेलं पत्र त्यांनी दुपारी तीन पूर्वी आमच्याकडे देणं आवश्यक आहे त्याच्यासाठी प्राथमिक छान तपासणी कोणाला करून घ्यायची असेल तर आज देखील सायंकाळी सहा वाजेपर्यंत आमची टीम तहसील कार्यालयात बसलेली आहे ज्यांचे नामनिर्देशन पत्र तपासून घ्यायचे पूर्व तपासणी त्यांना ते तपासून आजही घेऊ शकतात परंतु उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये दुपारी तीन नंतर अजिबात कोणतीही सभा ऐकली जाणार नाही नामनिर्देशन पत्र स्वीकारलं जाणार नाही ज्यांना द्यायचे त्यांनी तीन पूर्वी द्यावेत माझं गाव चॅनलसाठी स्वप्निल कोपरे कोपरगाव